अजितदादा गटाची नवी मागणी, राज्यात पुन्हा राजकीय महाभूकंप होणार. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आतापासूनच सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. तसेच इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी आपली इच्छा जाहीरपणे व्यक्त करण्यासही सुरुवात केली. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर लागलीच विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. परिणामी तीन पक्ष एकत्र आलेल्या महायुतीलाही जागा वाटपाचा तिढा लवकरात लवकर सोडवावा लागणार आहे. समसमान जागा वाटप व्हावं अशी मागणी अजितदादा पवार यांनी केली आहे. त्यामुळे शिंदे गट आणि अजितदादा पवार गट विधानसभा निवडणुकीकरता ठराविक जागांसाठी अडून बसल्याचं चित्र आहे. अशातच अजितदादा पवार गटाचे आमदार आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी जागा वाटपासंदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. अजितदादा यांचा समसमान जागा वाटपाच्या वक्तव्यावर बोलताना भुजबळ म्हणाले की अजितदादा हे आमच्या पक्षाचे प्रमुख नेते आहेत, त्यामुळे जागा वाटपासंदर्भात त्यांनी आपलं मत मांडलंय. परंतु शिंदे गटाचे जितके आमदार आलेत तेवढेच आमदार अजितदादा गटाचे आहेत. त्यामुळे सारासार विचार करता त्यांच्याप्रमाणेच आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे असं मत मांडलं तर ते चुकीचं नाही असं भुजबळ म्हणाले. परिणामी आता महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा लवकर सुटणार की आणखी गुंतणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान आज अजितदादा पवार गटाच्या आमदारांची देवगिरी बंगल्यावर बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे जागा वाटपासंदर्भात या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे.